स्वर्गीय नामदेवराव परजणे अण्णा यांच्या 20व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असून कोपरगाव तालुक्यातील संवत्सर येथील नामदेवराव परजणे पाटील महाविद्यालयात मंगळवार दिनांक 18 जून रोजी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांचे शिवचरित्र प्रेरणादायी वाटचाल यावर प्रवचन होणार आहे. तर बुधवार दिनांक 19 जून रोजी कार्यकारी परिषदेचे सदस्य तसेच महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील प्राध्यापक गणेश शिंदे यांचे जीवन सुंदर आहे या विषयावर व्याख्यान होणार आहे. तसेच गुरुवार दिनांक 20 जून रोजी राज्य व राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते व ENT surgeon असलेले डॉक्टर मिलिंद भोई यांचे राष्ट्र उभारणीत युवकांचा सहभाग या विषयावर व्याख्यान होणार आहे. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे येथील शिक्षणतज्ज्ञ अनिल गुंजाळ हे उपस्थित राहणार आहेत. तेव्हा या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन समस्त परजणे पाटील परिवार यांच्या वतीने करण्यात आले आहे. याविषयी गोदावरी दूध संघाचे चेअरमन राजेश आबा परजणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
20वं पुण्यस्मरण येत आहे आणि त्यानिमित्ताने आपण दरवर्षीप्रमाणे आदरणीय अण्णांच्या नावाने व्याख्यानमाला करीत असतो 18, 19, 20 जूनला. तर 18ला जळगावचे मान्य जळकेकर महाराज आहेत, 19ला मान्य गणेश शिंदे सर आहेत आणि 20ला आपले डॉक्टर भोई म्हणून आहेत. असे तीन मंडळींचं व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे. 21 जूनला आपण गोदावरी दूध संघाच्या कार्यस्थळावर कार्यक्रम करीत असतो, पण तो यंदा 21च्या ऐवजी आपण 23 जूनला नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डचे अध्यक्ष माननीय मिनीजी शाह यांच्या उपस्थितीत कार्यक्रम करीत आहोत. त्या दिवशी आपण अनेक उपक्रम दूध संघ आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचा शुभारंभ माननीय मिनीजींच्या हस्ते आपण करणार आहोत. आणि म्हणून येणाऱ्या 20 वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक स्थित्यंतरे घडलेले आहेत. तरी पण ज्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी गोदावरी दूध संघावर विश्वास ठेवलेला आहे त्यांच्यासाठी विम्याचं कवच आपण सुरू करीत आहोत. त्या पशुधनासाठी आपण मुरघासाचा प्रकल्प सुरू करीत आहोत आणि त्याला जोडधंदा म्हणून किंवा त्याला अजून मदत म्हणून अजून अनेक काही गोष्टी आपण दूध आणि दुग्धजन्य पदार्थाच्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून पावलं टाकणार आहोत. असे सगळे उपक्रम आपण घेत आहोत. गोदावरी दूध संघाने स्वमालकीचं एक व्यावसायिक संकुल उभं केलेलं आहे. तिथं शेतकरी निवास आणि शेतकरी प्रशिक्षणाचं सोय आपण केलेलं आहे. त्याचाही शुभारंभ अध्यक्षांच्या हस्ते आपण करीत आहोत. हे सगळे उपक्रम आपण आदरणीय अण्णांच्या नावाने करीत असल्याकारणाने सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा असं मी आपल्यामार्फत सर्वांना आवाहन करतो.